नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. बिरोबा यात्रेनिमित्त भव्य कुस्ती मैदान, तळसंगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. कुस्ती नंबर 1, श्री हनुमंत दुधाळ शेठ मित्र परिवार व राजमाता प्रतिष्ठान मरवडे तळसंगी यांच्यातर्फे पैलवान धनाजी कोळी पुणे, अर्जुनवीर पुरस्कार श्री काका पवार यांचा पट्टा विरुद्ध पैलवान उमाजी चव्हाण कोल्हापूर, श्री सादिक पठाण वस्ताद यांचा पठ्ठा. इनाम 1 लाख रुपये. कुस्ती नंबर 2, कैलासवासी विठोबा रामा शेनवे यांच्या स्मरणार्थ श्री शहाजी शेनवे व श्री शिवाजी शेनवे यांच्यातर्फे पैलवान बालाजी मेटकरी मुंबई, शिवछत्रपती पुरस्कार विजेते नामदेव बडरे यांचा पठ्ठा विरुद्ध पैलवान तेजस काळे पुणे, हनुमान आखाडा श्री गणेश डामंड पाटील यांचा पठ्ठा. इनाम 75,000 रुपये. कुस्ती नंबर 3, श्री हनुमंत यादव पुणे उद्योजक यांच्यातर्फे पैलवान एकनाथ बेदरे बठाण, श्री मुंडेआबा कोल्हापूर यांचा पठ्ठा विरुद्ध पैलवान किरण जाधव कोल्हापूर, श्री सादिक पठाण यांचा पट्टा. इनाम 71,000 रुपये. कुस्ती नंबर 4, श्री वसंत लक्ष्मण दुधाळ यांच्यातर्फे पैलवान अजित नागणे मंगळवेढा, हनुमान आखाडा पुणे, श्री गणेश दागंड पाटील यांचा पठ्ठा विरुद्ध पैलवान दीपक डोंगरे पाटकुल, श्री चंद्रकांत धोत्रे वस्ताद यांचा पठ्ठा. इनाम 65,000 रुपये. कुस्ती नंबर 5, श्री रमेश दरिबा बिचुकले यांच्यातर्फे पैलवान सौरभ घोडके मंगळवेढा, श्री मारुती बापू वाकडे यांचा पठ्ठा विरुद्ध पैलवान विनोद शिंगारे आटपाडी, शिवछत्रपती पुरस्कार विजेते श्री नामदेव बडरे यांचा पठ्ठा. इनाम 60,000 रुपये. कुस्ती नंबर 6, श्री संतोष अर्जुन कारंडे यांच्यातर्फे पैलवान समाधान कोळी मरवडे, आदर्श कुस्ती केंद्र विठा, श्री अविनाश मोरे यांचा पठ्ठा विरुद्ध पैलवान अनिल शिकतोडे वाखरी, श्री समाधान अभंगराव यांचा पठ्ठा. इनाम 51,000 रुपये.
कुस्ती नंबर 7, SP construction Talsangi यांच्यातर्फे पैलवान साहिल मुलानी घेरडी, शिवछत्रपती पुरस्कार विजेते श्री नामदेव बडरे यांचा पठ्ठा विरुद्ध पैलवान स्वप्नील येडगे पंढरपूर, स्वर्गीय आमदार भारत नाना भालके आखाडा पंढरपूर. इनाम 41,000 रुपये. टीप: सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत 100 ते 1000 रुपयेपर्यंतच्या कुस्त्या नेमल्या जातील. नंतर येणाऱ्या पैलवानांचा विचार केला जाणार नाही. पंचाचा निर्णय अंतिम राहील. पैलवानांच्या जीविताची जबाबदारी स्वतःवर राहील. विजेते पैलवानास 70% रक्कम, उपविजेत्यास 30% रक्कम देण्यात येईल. कुस्ती बरोबरीत सुटल्यास दोन्ही पैलवानास 40% प्रमाणे इनाम देण्यात येईल व 20% कपात करण्यात येईल. प्रमुख उपस्थिती श्री मदन जाधव साहेब, तहसीलदार मंगळवेढा, श्री रणजित माने साहेब, पोलीस निरीक्षक मंगळवेढा. निवेदक श्री पैलवान दामोदर घुले साहेब मरवडे. स्थळ व वेळ: श्री बिरोबा आखाडा तळसंगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. बुधवार दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी दुपारी 3 वाजता. सौजन्य समस्त ग्रामस्थ व यात्रा कमिटी तळसंगी, सर्व तालुक्यातील व जिल्ह्यातील पैलवान वस्ताद मंडळी. पंच कमिटी श्री हरिदास शेनवे, श्री मनोहर बिचुकले, श्री नानासो बिचुकले, श्री यशवंत दुधाळ, श्री लक्ष्मण वगरे. संपर्क श्री बंडू शेनवे, भ्रमणध्वनी क्रमांक 9764812530. विकास दुधाळ, भ्रमणध्वनी क्रमांक 9665217410. समस्त ग्रामस्थ व यात्रा कमिटी तळसंगी, सर्व तालुक्यातील व जिल्ह्यातील पैलवान वस्ताद मंडळी.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.